राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार दोनशे रुपयांचा सर्वोच्च भाव मिळतो. राज्यात व्यापाऱ्यांकडून जोरदार खरेदी त्या ठिकाणी कांद्याची सुरू आहे. त्यासोबत एन सी नाफेडच्या माध्यमातून सुद्धा कांद्याची खरेदी सुरू आहे. सोलापूरसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मनमाड बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला अमरावती बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक होते या ठिकाणी दोन हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला कोल्हापूर बाजार समितीमध्ये दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची पुढील बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते नऊ हजार सातशे बावन्न क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी आहे राहता. आवक झाली बघा सहा हजार सातशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी कांद्याला पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला राहता बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जुन्नर. आवक झाली बघा तीन हजार सहाशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय जुन्नर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढची बाजार समिती त्या ठिकाणी बारामती. आवक झाली बघा तीनशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय बारामती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा विक्रमी या ठिकाणी चौदा हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो पिंपळगाव बसवंत कांद्याला त्या ठिकाणी एक एक हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो त्यामुळे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा या ठिकाणी चौदा हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय कांद्याला या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.